ए ताई, उठ ना जरा, काम करू लाग. सकाळपासून त्या टीव्ही समोर बसले. गणपती आहे आपल्या घरी. सकाळी उठून मी पण केले ना कामं. सगळ्यांसाठी चहा बनवला, गणपतीची आरती केली. आता बघ तू बाकीचं काय ते. कोणती अवदसा सुचली आणि आईनं एकाच घरी दोघींचे पण लग्न करून दिले, काय माहीत. आता दार तरी उघड. उघड तू, मी टीव्ही पाहत आहे. उठ ना जराशी, सोड ना ते जागा. जा तू काम कर आपले, दार उघड. अरे या या मावशी, कशा तुम्ही? ताई हे बघ मावशी आल्यात. बरं बरं, बस ना मग तू गप्पा कर, मी चहा ठेवतो तुमच्या सगळ्यांसाठी. काय गं, काय झालं? काय नाही मावशी. बिचारी मोठी आहे म्हणून किती कामं करते. जा तू पण जरा मदत कर तिला. हो मावशी, करते. मग मावशी कशा आहे तुम्ही? मी छान आहे, तू कशी आहेस? आणि जरा तिला पण कामं सांगत जा की तू एकटीच करणार आहेस. शिकते ती मावशी हळूहळू, लहान आहे ना ती. सकाळी गणपतीची आरती, सगळ्यांसाठी चहा तर तिनेच केला. बघा बाबा, तुम्हाला पटतंय ना, सांगणं माझं काम होतं. बघितलं ना तुम्ही, अशी ही माझी सख्खी मोठी बहीण, एक नंबरची दल बदलू. तुमच्याकडे पण अशी बहीण आणि जाऊ आहे का हो? कमेंट करून नक्की सांगा. Thank you.